नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, त्याचप्रमाणे मराठी कलाविश्वातील आधुनिक वाल्मिकी असे म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्या आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी हा कथासंग्रह आज आता आपण वाचत आहोत. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची, त्यांच्या साहित्याची आपणाला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे ताल. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. चिंतामणी आगाशेनं आत्महत्या केली, कळलं का तुम्हाला? कुणातरी अनोळखी पुणेकराने ही भयंकर बातमी मला आवर्जून सांगितली. कशी केली, का केली वगैरे प्रश्न मला सुचलेच नाहीत. मी अगदी सुन्न झालो. ती बातमी देणारा माणूस निघून गेला. मी त्याला बसा देखील म्हटलो नाही. डेक्कन क्वीन नेहमीच्या वेगवान गतीने धावत होती. डब्यातील बाकीचे प्रवासी आपापल्या विषयांवर बोलत होते. चहा सिगारेट विकणारे पोरे हातावरचे दबके तोलीत गर्दीतून वाट काढत होती. उघड्या खिडक्यांच्या बाहेर खंडाळ्याच्या आसपासच्या रम्य वनप्रदेश उलट्या गतीने धावत होता. चिंतामणीची आणि माझी चांगली ओळख होती. काळा सावळा कमावलेला शरीरयष्टीचा तो धीरगंभीर पोरगा स्वतःचाच वध करील हे मला खरे वाटत नव्हते. बातमीच्या खरेपणाविषयीच मी संशयक होतो आणि तरीही मन हबकून गेले होते. कुठल्या संदर्भाची खिडकी सापडली न कळे. माझे मन उगीचच आगाशांच्या अवघ्या घराचे निरीक्षण करू लागले. आगाशे हा पाच भावांचा संसार होता. दैवाच्या फटकाऱ्याने पाच जण पाच ठिकाणी फेकले गेले होते. पण त्या सर्वांच्या मनातील एकत्वाचे धागे पक्क्या पिळाचे होते. त्या साऱ्या भावंडांशी माझा परिचय होता, अगदी निकटचा परिचय होता. अशोक आगाशेच्या आणि माझ्या मैत्रीमुळे अशोकचे सारे कुटुंबच मला माझ्या आप्तस्वकीयांसारखे झाले होते. त्या भावंडांच्या मनीमानसी नांदणारा एकमेकांविषयीचा जिव्हाळा केवळ अपूर्व होता. असली कुटुंब आजच्या आत्मकेंद्रित काळात फार कमी नजरेला पडतात.
थोरला बंडा आगाशे तिकडे कोल्हापुरास होता. कुठल्या तरी खाजगी कारखान्यात तो हिशेबनिसाचे काम करीत होता. त्याला पगार अत्यंत तोटका होता. पोरेबाळे बरीच होती. तो सदाच ओढगस्तीच्या अवस्थेत वावरत होता. त्याला क्रिकेटचा जबरदस्त शौक होता. दुसरा भगवान, तो इकडे मुंबईलाच होता. त्याचे दैव जणू गाढवाच्या पोटचे होते. 24 तास श्रम करण्याची त्याची सिद्धता होती. पण त्याचे घर मुळीच थाऱ्यावर बसत नव्हते. त्याची बायको मोठी भली स्त्री होती. कोंड्याचा मांडा करून पोराबाळांच्या तोंडी चारा घालीत होती. नवऱ्याच्या कमाईपेक्षा थोड्या कमी खर्चातच ती संसाराचा खटला चालवीत होती. भगवानला यंत्रविद्येचे वेड होते. खोललेली यंत्र हा त्याचा रंजनाचा एकमेव छंद. तिसरा अशोक. त्याचे खरे नाव अंता. पण गायकीसारख्या गोड व्यवसायात आपले नावच तेवढे बेसूर राहू नये म्हणून त्याने स्वतःचे नाव बदलून घेतले होते. अशोक गवयाचा व्यवसाय करीत होता. उपजतच लाभलेले ईश्वरी देणे त्याला हळूहळू यशदायी ठरत होते. त्याने एका परजातीच्या मुलीशी प्रीतिविवाह केलेला. देवदयेने ती सुस्वभावी होती, दूरदर्शी होती. पेलणार नाही अशा विस्ताराच्या फंदात ती जाणीवपूर्वक पडलेली नव्हती. दाम्पत्याला फक्त एकच अपत्य होते. चौथा चिंतामणी. 35च्या आसपास पोचला तरी त्याच्या मस्तकात लग्नाचा विचार नव्हता. घर नावाच्या संस्थेचे त्याला काही आकर्षण नव्हते. शरीराने तो धडधाकट होता. ते शरीर त्याने मेहनतीने कमावलेले होते. वडील भावासारखी त्यालाही आवाजाची देणगी होती. चित्रकलेवरही त्याचा हातांनी हुकूमत मिळवली होती. तो व्यवसाय असा काहीच करत नव्हता. कुठल्या तरी सामाजिक संघटनेचा तो आजन्म स्वयंसेवक होता. त्या संघटनेच्या कामासाठी तो हिंदुस्थानभर भटकत होता. पाचवा बबन. लहानपणापासूनच घरातून फरारी झालेला. नाशिक क्षेत्रातील कुणा एका निपुत्रिकाने त्याला सांभाळला होता. त्याला एक कानच नव्हता. त्यामुळे तो माणसातून वाहिला राहिल्यासारखा राहत होता. शिक्षण अर्धवट टाकून बसलेला होता. या पाची भावंडात एक समान गुण होता. एकमेकांविषयीची अपार माया आणि एकच समान दोष होता, तो म्हणजे तिरसटपणाचा. या आगाशे भावंडांपैकी कुणीही एखादा जर काही कारणाने चिडला तर त्याची चीड कुठल्या थराला जाईल याचा नेम नव्हता. असल्याच तिरसटपणाच्या एखाद्या असह्य झटक्यात चिंतामणाने हे अविघ्न काम केले होते. पण याचा परिणाम काय होईल? बाकीची सारे भावंडे कष्टी होतील, दुःख करतील, अश्रू टाकतील. पण आता अंताचे काय होईल?
या पाची भावंडांतला अंता अथवा अशोक हा माझा जीवाचा मित्र. त्याच्यामुळेच माझा आणि आगाशे कुटुंबियांचा संबंध. अशोकच्या भावंडांनी त्याच्यासाठी काय काय केले होते कोण जाणे, पण अशोकने त्यांच्यासाठी काय काय केले होते हे मी जाणीत होतो, सम्यकपणे जाणीत होतो. अशोकचे गाणे ही त्याला ईश्वरीच देणगी होती. त्या देणगीच्या बळावर तो लहानाचा मोठा झाला होता. लहानपणी त्यानेही दारिद्र्य भोगलेले होते. साऱ्या जातीच्या अवहेलना सहन केलेल्या होत्या. आता वयाच्या 40च्या मानाने तो स्थिरावला होता. अशोकने पुण्यात बिऱ्हाड केलेले होते. आपण, बायको आणि मूल एवढाच त्याचा विस्तार होता. खरे तर हा त्याच्या कमाईला काही अवजड नव्हता, पण तो अजून संकटातच होता. कशासाठी कोण जाणे. त्याने आपल्या डोक्यावर कर्जांची ओझी घेतली होती. त्या कर्जाची प्रामाणिक फेड आणि साऱ्या भावंडांच्या ऊर्जितावस्थेची अभिजात तळमळ या भोवऱ्यात अशोक सापडलेला होता. वाहता वाहता गटांगळ्या खात होता. हाती आलेले चार पैसे त्याने कधी जसेच्या तसे आपल्या शहाण्या बायकोच्या स्वाधीन केले नव्हते. त्यातले दोन त्याने निष्ठेने आपल्या भावंडांच्या कामी लावले होते. त्यांच्या स्वतःच्या कल्पनांइतक्याच त्याच्या भावंडांच्या कर्तृत्वाच्या भराऱ्याही स्वप्नाळू होत्या. त्या भराऱ्यात अशोकने पेटवलेल्या कैक ज्योती विझून थंडगार झाल्या होत्या. थोरल्या बंडासाठी अशोकने एक चहाचे दुकान काढून दिले होते. त्यात 2-5 सहस्रांचा निव्वळ तोटा त्याने खाल्ला होता. भगवानसाठी मुंबईत एक टॅक्सी घेऊन दिली होती. त्याची टॅक्सी कमाईतून घर चालत होते. पण मूळ टॅक्सीसाठी झालेल्या भांडवली खर्चातील खदिरपही अद्याप परत आलेली नव्हती. चिंत्याला आर्ट स्कूलमध्ये ठेवावा म्हणून त्याने शेकडो रुपयांचा खर्च केला होता. पण तो पठ्ठा समाजसेवेच्या वेडाने रानभैरासारखा भटकतच राहिला. धाकट्या बबनला त्याने पुण्याच्या बिऱ्हाडात आणून ठेवले होते. त्याच्याही शिक्षणासाठी दिडक्या खर्चल्या होत्या. पण तो वेताळासारखा उठून परत पूर्वस्थळी गेला होता. आजकाल अशोकची अवस्था हलक्याची होती. दरम्यान काहीतरी मोठे करण्याच्या तिरमिरीत त्याने कर्जाचे डोंगर स्वतःवर सुरुंग लावून आपल्या अंगावर ओढून घेतले होते. गाणे फक्त त्याच्या आठवणीतच राहिले होते. तो 12 तास कसल्या तरी विवंचनेत गुंतलेला होता. सामाजिक कार्य करीत राहिलेल्या चिंतामणीच्या ओळखीने त्याने कुठून तरी भांडवल मिळवले होते आणि एक नवा धंदा उभारण्याचा खटाटोप मांडला होता. ते सगळेच आता अंगाशी आले होते, अयशस्वी झाले होते.
चिंतामणी मेला होता आणि अशोकचे हळवे मन कोण जाणे कोणत्या अवस्थेत गेलं होतं. चिंतामणीच्या मरणाने अशोकचे काय झाले असेल या कल्पनेने मी आणखी दुःखी झालो. त्याला मदत करण्याची माझी पात्रताच नव्हती. त्याची अवस्था डोळ्यांनी पाहावी, शब्दांनी तरी त्याला धीर द्यावा, यासाठी मात्र मी अधीर झालो होतो. गाडी पुण्याच्या स्टेशनला थांबली. गाडीत बसलेला एकूण एक प्रवासी खाली उतरला. गाडीचे सारे डबे मोकळे झाले. मी देखील टॅक्सीच्या रांगेपर्यंत जाऊन पोचलो. माझ्या डोक्यातील विचार अजूनही मेंदूतून खाली उतरायला सिद्ध नव्हते. चिंतामणीच्या मरणाचा विचार गाडी पुढे जातच नाही या जाणीवेने मावळला. नाईलाजाने उतरलो. पण अशोकच्या विचाराने काही केला बैठक सोडली नाही. त्याच्यासारखा त्याच्याविषयीचा विचारही तिरसट हट्टाने तिथल्या तिथे रोवून बसला. मी घराकडे गेलो नाही. थेट अशोकच्या बिऱ्हाडीच गेलो. त्याच्या बिऱ्हाडापुढे गर्दी होती. बरीच माणसे गोळा झाली होती. मला वाटले, चिंतामणीचे कलेवर इथे तर आणले नाही ना? पुढचा प्रसंग पाहणे माझ्या मनाला सोसण्यासारखे नव्हते, पण ते टाळणेही अशक्य होते. टॅक्सी रस्त्यावरच थांबवून मी वर गेलो. घरातल्या माणसांपैकी कुणीच घरात नव्हते. अशोकच्या मोठ्या व्यवसायाच्या निमित्ताने त्याच्याकडे चाकरीला राहिलेली एक दोन कारकून मंडळी तिथे होती. जमलेला घोळका बघ्यांचा होता. अशोकच्या ऑफिसवर कशासाठी तरी टाच आली होती. गंडसोपेटी पिटिका म्हणतात तसा सारा प्रकार. ती कारकून मंडळी केविलवाण्या डोळ्यांनी माझ्याकडे धावत आली. मी काय करणार होतो कपाळ? उघडा बर्फाचा वादळात सापडला तर नागडा जाऊन त्याला कसले संरक्षण देणार? मी त्यापैकी एका कारकुनाला विचारले, अशोक कुठे आहे? ते सांगलीला गेलेत. कशाला? तुम्हाला कळलं नाही? काय? चिंतामणरावांचं? कळलं, पण त्यासाठी सांगलीला कशाला गेलाय तो? तिकडे आत्महत्या केली त्याने, मूठभर गोळ्या खाल्ल्या. पुढचं मला ऐकवेना. अशोकचे काय होणार या कुर्तडवेड्या जाणीवेने मलाच कोंदटल्यासारखे झाले. पापण्यांच्या केसांना जणू गोंद लावून मी डोळ्यांवर कातडे ओढले. पाषाण हृदयी माणसासारखा परत फिरलो. 2-4 दिवस अन्नपाणी गोड लागले नाही. प्रत्यक्ष जाऊन चौकशी करण्याची हिंमत काही केल्या होईना. अशोकच्या पुण्यातल्या पत्त्यावर त्याला एक पत्र लिहिले. ज्वरजर्जराच्या फणफणत्या मस्तकावर एक ओले कपडे ठेवून त्याचा ताप उतरेल अशा खोट्या कल्पनेने स्वस्थ बसून राहावे तसा मी स्वस्थ बसून राहिलो.
स्वतःच्या दुबळेपणाची मला मनस्वी चीड आली. ती चीडही वांजोटी ठरली. मी परत अशोककडे गेलो नाही. व्यवसायाच्या निमित्ताने वाऱ्या सुरू झाल्या. अशोकच्या अवस्थेचे शल्य मनात सलत राहिले, मस्तकात खुपत राहिले. बातम्या कळत राहिल्या. तसा प्रत्यक्ष भेटीविषयीचा धीर खचत गेला. आज काय अशोकला कुणी देणेकराने भर रस्त्यात अडवले, उद्या काय त्याच्या मुलाच्या दुधापुरते देखील पैसे त्याच्याजवळ उरले नाहीत. अशोकचे आकाश फाटले होते. ठिगळाला पुरेल अशी धांडोती देखील त्याच्याकडे नव्हती. डेक्कन क्वीननेच चाललो होतो. कुणीतरी सांगितले, पलीकडच्या डब्यात अशोक आहे. आता मात्र राहावले नाही. तो कसा दिसेल, कसा बोलेल याचा काही अंदाज न करता मी गेलो. चालत्या गाडीत त्याच्यासमोर जाऊन मी उभा राहिलो. तो गप्प होता. खाली मान घालून हनुवटी कुरवाळीत होता. अशोक, मी हाक मारली. या. त्याने आपल्या शेजारी माझ्यासाठी थोडकी जागा केली. मी बसलो. सुमारे अर्धा तासभर आम्ही एकमेकांशेजारी बसून राहिलो. बोलणे भाषण काहीच नाही. तो स्थिर डोळ्यांनी वर गरगरत असलेल्या एका पंख्याकडे पाहत होता. मी दबकत दबकत त्याच्या मुद्रेकडे पाहत होतो. तो मध्येच उठल्यासारखा होत होता, पुन्हा बसत होता. आसपासची जागा हातांनी साफ केल्यासारखे करीत होता. हातावर हात घाशीत होता. दीर्घ निश्वास सोडित होता. दातांवर दात घाशीत होता. ई! त्याने तोंडातून असला काहीतरी चमत्कारिक आवाज केला. कुणाला ठाऊक बाकीच्या सहप्रवाशांच्या कानी तो गेला की नाही ते. मी मात्र हबकलो. अशोक! झोपल्या माणसाला हाक मारावी तशी मारली. अ? त्यानेही एकदम जाग आल्यासारखे केले. तो झटका असल्यासारखा उठून उभा राहिला. पलीकडच्या डब्याकडे चालू लागला. मीही उठलो. त्याच्या पाठोपाठ गेलो. न जाणो तो या क्षणीच उडी टाकायचा. तिरसटपणा हा त्या साऱ्या कुटुंबाचा स्वभावगुण होता. चिंतामणीने नुकतीच आत्महत्या केली होती. दोन डब्यांच्या मध्ये असणाऱ्या हलत्या जागेवर तो थांबला. दातांवर दात दाबून मगासारखेच दबल्या आवाजात किंचाळला, ई! अशोक! मी पुन्हा हाक मारली. तो झटकन उलटा फिरला. विलक्षण गतीने परत आपल्या जागेकडे निघाला. जाता जाता झटकन माझ्याकडे तोंड वळवून म्हणाला, तुमचं पत्र पोहोचलं होतं. मग तो थांबला नाही. अंगात आलेल्या माणसासारखा तो निघून गेला. निघूनच गेला. एका गाडीत असूनही परत भेटला नाही.
कसली तरी सुट्टी होती. मी पुण्यात होतो. सायंकाळच्या वेळी एक रिक्षा गरगरत अंगणात आली. गोळी लागलेल्या जनावरासारखी तडफडून थांबली. आतून अशोक उतरला. मला फार हायसे वाटले. ये, मी पुढे होत म्हणालो. मी येत नाही, तूच चल. तो नेहमीसारखा ये रे जारेच्या भाषेत बोलला. कुठे, कशाला असले काही विचारण्याची सोय नव्हती. मी भरभरा कपडे केले. तो उभाच होता. त्याचे दातांवर दात दाबणे, ई करत किंचाळणे उभ्या उभ्या चालूच होते. अजूनही तो त्याच अवस्थेत होता. मी मुकाट्याने त्याच्या शेजारी बसलो. रिक्षा हलली. धावत्या रिक्षेत गहिवरल्या स्वरात तो फक्त एवढंच बोलला, चिंतामणी गेला. हं, मी उद्गारलो. त्याचा एक फोटो एनलार्ज केलाय. मला त्याच्या या म्हणण्याचा संदर्भ सापडला नाही. प्रश्न विचारण्याची ताकद माझी नाही. मनोमन वाटले, त्याचे असंबद्ध बोलणेही सुरू झालेले दिसते. त्याला वेड लागणार याविषयी मला शंकाच उरली नाही. आम्ही त्याच्या बिऱ्हाडी आलो. तो बैठकीच्या खोलीत गेला. मी स्वयंपाकघरात गेलो. कालिंदी वहिनी उभ्या उभ्याच शेगडीपाशी काहीतरी करत होत्या. वहिनी, मी हाक मारली. त्यांनी मान वळवली. त्यांचे डोळे निश्चल होते. त्यांचे बोलणे असे काही सुधारले नाही. तुम्ही? एवढे त्या म्हणाल्या. अशोक आला होता बोलवायला. हं. त्यांनी एक निश्वास टाकला. त्यांचे डोळे काठोकाठ पाण्याने भरले होते. केशव, अशोकची हाक आली. आलो म्हणत मी बैठकीच्या खोलीकडे गेलो. अंधार साकळत आला होता. घरात तसे आणखी कुणी नव्हते. बैठकी मात्र स्वच्छ पसरलेल्या होत्या. चंदनाचा मंद सुगंध खोलीत दरवळला होता. आता काय करायचे हे मला उमजेना. अशोकने फुलांचा एक भला मोठा हार माझ्या हातात दिला. मला काहीच बोध होईना. घाला. त्याचे परत आहो जाहो सुरू झाले. घाला ना, तो काय चिंतामणी. खरोखर भिंतीवर चिंतामणीची एक भली मोठी तसबीर लटकली होती. घाला, तो हुतात्मा आहे. अशोक हुकूम करून तशा थाटात बोलला. माझ्या मनात कापरे भरले. कालिंदी वहिनी दरवाजाशी येऊन उभ्या राहिल्या. त्यांचे डोळे आता कोरडे ठणठणीत झाले होते. घाला ना, अशोक तिरसटून पुन्हा ओरडला.
माझ्या सर्वांगाला घामाचे पाझर फुटले. मी तो हार त्या आत्महत्यारी तरुणाच्या तसबिरीला घातला आणि बाजूला झालो. बसा, अशोक म्हणाला. धरून आणल्यासारखा मी शेजारच्या एका खुर्चीवर बसलो. तो त्या तसबिरी शेजारी जाऊन उभा राहिला. सभेत बोलता तसा बोलू लागला. आज चिंतूचा मासश्राद्धाचा दिवस. तो कुटुंबाच्या भल्यासाठी बळी गेला. माझ्या अव्यवहारी वागण्यासाठी त्याला देहत्याग करावा लागला. तुम्ही कवी, कवी समाजातले असामान्यत्व ओळखता, म्हणून तुमच्या हातांनी त्याच्या प्रतिमेला हार घातला. एवढे बोलून झाल्यावर त्याचा घसा दाटून आल्यासारखा झाला. तो एका दुसरी खुर्चीवर बसला. हातावर हात दाबणे, दातांवर दात दाबणे, ई असा किंचाळणे तसेच सुरू झाले. मी ते सारे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होतो. दरवाजातून त्याची पत्नी पाहत होती. माझी अगदी खात्री पटली, अशोक एक वेडा तरी होणार, नाही तर तो स्वतःचा खून तरी करणार. केविलवाण्या नजरेने मी एकदा त्याच्याकडे, एकदा त्याच्या निष्पाप गृहलक्ष्मीकडे आळीपाळीने पाहत राहिलो. कुणीच काही बोलेना. कितीतरी वेळ नुसती घड्याळाची टिकटिक कानी येत होती. खोलीत गाढ अंधार पसरला. दिवा लावण्याचेही कुणाला सुचेना. त्याची मुद्रा मला दिसेनाशी झाली. त्याच्या पत्नीचा चेहरा पण दिसेनासा झाला. अशोकच्या आयुष्यातील ही शेवटची संध्याकाळ असावी. आणखी तो जगेल असे मला वाटत नाही. त्या तसबिरीतल्या बाहुल्याची माती आणि त्याच्या शरीराची माती एकाच जातीची होती. माझ्या डोक्यात भलतेच विचार आले. जोरात किंचाळी ऐकू आली. ई! मी दचकलो. वहिनीही दचकल्या. पुन्हा पुष्कळ वेळ अशोक शांत बसून राहिला. त्या अंधारातच आम्ही तिघेजण जिथल्या तिथे खिळल्यासारखे झालो. अशोक तर केवळ एखाद्या पुतळ्यासारख्या सावलीसारखा दिसू लागला. माझे काळीज टांगल्यासारखे झाले. श्वासोच्छ्वास करायची चोरी वाटू लागली. बोजड शांतता अंगठ्याच्या पायावर उभी राहिली. इतक्यात कुठून तरी अतिशय लोभसवाणे सूर आले. पिया बिन नाही आवत चैन. कुठेतरी अब्दुल करीम खां साहेबांची ध्वनिमुद्रिका वाजत होती. त्या स्वरांनी त्या खोलीत प्रवेश केला. चांदण्याच्या किरणासारखे ते तिथल्या अंधारावर रुपेरी मुलामा चढवू लागले. आणि आश्चर्याची परमावधी ही की अशोकचे निश्चळ हातपाय हलू लागले. त्याचा उजवा पाय हलू लागला. ज्या एका ठाय लयीत ते सूर वाजत होते त्याच लयीत तो पाय हलू लागला. अभिजात गायक असणाऱ्या त्या कलावंताने त्या गीताचा ताल अभिजातपणे पकडला.
मी उल्हासित झालो. निशब्द भाषेतच माझे मला ओरडून सांगितले, हा माणूस बेताल नाही. ताल याच्या हाडामाशी भिनलेला आहे. त्याचा तोल जाणे शक्य नाही, शक्यच नाही. याच्यातला कलावंत त्याला जिवंत ठेवील. मी वेड्यासारखं उठलो. भिंत चाचपडून बटन शोधले आणि दिवा लावला. अशोकचा पाय मंदपणे ताल देत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक तृप्तीची लकेर उमटली होती. खासाहेबांचे स्वर साऱ्या आसमंतात पोचत होते. पिया बिन नहीं आवत चैन. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज आपण इथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.